मित्रांनो, आपण कष्टाने कमवलेल्या पैशातून काटकसर करून आपण बचत करतो आणि ही बचत केलेला पैसा ज्यावेळेस गुंतवणूक करायची वेळ येते त्यावेळेस आपण सर्वात आधी दोन गोष्टीचा विचार करतो. एक तर आपला पैसा सुरक्षित राहिला पाहिजे आणि दुसरी म्हणजे आपण केलेल्या गुंतवणुकीवरती आपल्याला जास्तीचा परतावा मिळाला पाहिजे. परंतु मित्रांनो, एकाच ठिकाणी पैसा गुंतवल्यानंतर ह्या दोन्ही गोष्टी मिळणं अशक्य आहे. जर आपल्याला आपला पैसा सुरक्षित राहावा असं वाटत असेल तर आपल्याला Bank FD सारखा पर्याय असतो, परंतु ह्या Bank FDमध्ये आपल्याला महागाई दरापेक्षा कमी व्याजदर भेटतो आणि दुसरीकडे म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला म्युच्युअल फंडसारख्या पर्यायामध्ये आपल्याला चांगला परतावा मिळू शकतो, परंतु या ठिकाणी आपल्याला पैसा कमावण्याची किंवा कमी होण्याची भीती असते, म्हणजे जोखीम पत्करावे लागते. मग मित्रांनो, आपल्याला या दोन्हीपैकी एकच पर्याय निवडावा लागतो. एक तर आपला पैसा सुरक्षित राहतो, त्या ठिकाणी व्याजदर कमी मिळणार, किंवा मग आपला पैसा जोखमीवरती आपल्याला टाकावा लागतो, त्यातून आपल्याला जास्तीचा परतावा भेटू शकतो. मित्रांनो, आता हे दोन्ही पर्याय आपल्याला एकत्र मिळतील असं कोणतं ठिकाण आहे का की आपला पैसा सुरक्षितही राहिला पाहिजे आणि आपल्याला जास्तीचा परतावाही मिळाला पाहिजे, जो किमान महागाई दरापेक्षा जास्त असला पाहिजे. जर Bank FDमध्ये आपण पैसे गुंतवले तर Bank FDमध्ये आपल्याला 5.5, 6 ते 6.5% परतावा मिळतो, परंतु आता सध्या महागाई 7.5-8% घरामध्ये गेलेली आहे. याचा अर्थ Bank FD केली तर आपल्याला 2 ते 2.5% नुकसानीमध्ये आपण आपला पैसा गुंतवत असतो. मग ह्या 7-8% जास्तीचा परतावा मिळणारं कोणतं ठिकाण आहे का आणि ज्या ठिकाणी आपला पैसाही सुरक्षित असला पाहिजे, Bank FD प्रमाणे आपला पैसा सुरक्षित राहील असं कोणतं ठिकाण आहे का? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही बँक्स पाहणार आहोत, ज्या NBFC पाहणार आहोत की ज्या ठिकाणी आपल्याला विना जोखीम महागाई दरापेक्षा जास्तीचा परतावा मिळेल, म्हणजे किमान 8% जास्तीचा परतावा आपल्याला मिळेल. सध्या जर आपण banking क्षेत्राचा अभ्यास केला ना मित्रांनो, तर अशा बऱ्याचशा NBFCs आहेत, बऱ्याचशाच नॉन banking फायनान्शियल कंपन्या आहेत की ज्या आपल्याला जास्तीचा परतावा देतात. बँकापेक्षा जास्तीचा परतावा NBFCमधून आपल्याला मिळू शकतो. अशाच काही NBFCची लिस्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये सर्वात पहिली जी बँक आहे ती आहे suryodaya small finance bank. मित्रांनो, जर तुम्ही सुरक्षित गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर suryodaya small finance bank आपल्यासाठी सर्वोत्तम पर्याय ठरू शकते. ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना 9.10% तर ज्येष्ठ नागरिकांना 9.60% व्याज देते आणि ते 5 वर्षापर्यंत, म्हणजे आपल्याला आपली गुंतवणूक 5 वर्षापर्यंत ठेवली तर हे व्याज मिळतं. मित्रांनो, यानंतरची NBFC आहे ती आहे युनिटी स्मॉल फायनान्स बँक. ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना 1000 दिवसाच्या मुदत ठेवीवरती, 1000 दिवसाच्या FDवरती 9% व्याज देते, तर ज्येष्ठ नागरिकांना ते 9.50% व्याज देते. यानंतरची बँक आहे Fincare small finance bank.
ही बँक आपल्या सामान्य ग्राहकांना 1000 दिवसाच्या मुदत ठेवीवरती 8.51%पर्यंत व्याज देते आणि तेच ज्येष्ठ नागरिकांना 9.11%पर्यंत व्याज मिळते. यानंतरची बँक आहे ती आहे Equitas Small Finance Bank. Equitas Small Finance Bank ही आपल्या सामान्य ग्राहकांना 888 दिवसाच्या मुदत ठेवीवरती 8.50%पर्यंत व्याज देते आणि तेच आपल्या ज्येष्ठ नागरिकांना 9%पर्यंत व्याज देते. तर मित्रांनो, आपणही आपला कष्टाने कमावलेला पैसा विना जोखीम चांगला परतावा मिळण्याच्या ठिकाणी जर गुंतवणूक करायचा विचार करत असाल तर हे काही सर्वोत्तम पर्याय आपल्याकरता फायदेशीर ठरू शकतात. मित्रांनो, आपण या ठिकाणी कोणत्याही NBFCचं प्रमोशन करत नाहीये, फक्त आपल्या दर्शकांना याचा फायदा मिळावा या दृष्टीने आपण या NBFCची आपल्याकरता निवड केलेली आहे. मित्रांनो, फायनान्सच्या बाबतीत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर नक्की करा.